अगं तशी डोक्याला हात लावून बसले, उरक की पडदेशी.
काय उरक की, मला फवारायला बोलवलं आणि तुम्ही हे असलं काय आणलं? ही सोन्याचा बॉक्स कशाला आणला इकडं?
सोनं तुझं कानातलं आणलं इकडं मी.
मग ही फवारायचं काय कानातलं?
येडे, ते औषध आहे ती फवारायचं.
असलं कसलं औषध?
तू फोड तर, त्याचं औषध आहे ती, सोनं नव्ह तुझं. तू सोनं फवार देते काय? काढ पडदेशी.
अहो, इकडं किचन आणि हे हाय की.
ते पण ही गंडवती ती औषध घ्यावं किचन गाडीला, त्यांची जाहिरात व्हायसाठी असतंय ती.
यो, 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 बघ कसलं भारी. आणि एवढं औषध आहे की वा?
अगं ते औषध तसलं आहे का ती.
आता औषध तर आहे का, मोकळी पॅकिंग केली काय?
बघ की फोड आधी. तुला वाटलं काय ती सोनं आणलंय तुझं कानातलं?
मग काय तर, तसंच वाटलं मला.
ते औषध लय महाग आहे ते, हे करू नको. उडून जातं बी ती पावडर त्यातली.
होय?
हम्म.
नाही, दमान पुडती. बघू किती तर औषध.
दमान आहे, दमान लय ती, त्याचा गॅस होतंय.
का उडतं बिडतं का?
उडून जातंय ती.
नो गॅस उडतं बिडतं का म्हणा अंगा बिंगा?
नाही, नाही, तू फोड, फोड, फोड दिशी. उशीर व्हायला, वारं सुटलंय, तू लय हे बघ, सांडल बघ. बघ कशी फुटते.
काय ही कात्री बी चालना नाही, पुडी बी फुटना मला.
तुला का तू चांगली 20 एकर बागायतदार पाहिजे होती आणि तुला फवारायला औषध करायला सांगावं होतं.
काय बोलताय?
दमान आहे, दमान. जर दमान, हा, नीट टाक.
अहो, ह्याच्यात औषध तर केवढं आहे बघा.
अगं, तेवढंच असते, प्रमाण नसर असतं ते. हा, अष्टिगन झालं, अष्टिगन.
खरंच घ्या हो.
बघ, उद्या घड असलं टप्पूर टप्पूर होते.
होय.
हा.
आता घडे साईज वाढते म्हणायचं उद्या मग.
मग?
का मोठी लाट होती.
अगं, त्यात कशाला बुडवते त्याला, त्या पुढे लागलं औषध येडे तुला.
हौदात बुडवू घ्या आता पुन्हा.
बरं, उरक पडदेशी. ती त्यात मिसळायची आहे, ती टाकून देशील. ती पलीकडली पुडी त्यात मिसळायची आहे.
ठीक आहे.
हा.
मी म्हणलं एकच वाताव तेवढं.
तिकडं ती.
काय बाई, मला माहिती ना, फिती उगा सांगत जावा की तुम्ही मग वा.
तुझ्या हातात द्यावा म्हणतो सगळा कारभार आता फवारायचा.
ही दोन्ही बी एकच मिसळू काय?
हा, मिसळ ढवळ चांगलं वतन आणि जा तिकडे गणाकडे फवारला, कना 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 फवार मोकळी होता.
आता मी फवारा काय?
हम्म.